कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आणि अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, परंतु 2019ला जवळपास 13,500 मतांनी आम्हाला विजय मिळाला होता. परंतु ह्या निवडणुकीमध्ये दापोली, खेड, मंडणगड तिन्ही तालुक्यामधील जनतेने प्रचंड असं बहुमत दिले. जवळपास 24,000चं मताधिक्य हे आम्हाला मिळालंय. नक्कीच हे मताधिक्य मिळण्यामागे सगळ्या शिवसैनिकांची मेहनत आहे, शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मेहनत आहे, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आहे. विशेषतः मतदानाच्या आदल्या दिवशी ज्या मुंबईकर गाडीने येत असतात, तर जो काही गोंधळ उडाला होता, तरीसुद्धा स्वतःच्या खर्चाने स्वतः मेहनत घेऊन कोणी STने तर कोणी रेल्वेने, तर काही मुलं आमची अगदी बाईकवरती ट्रिपल सीटने आली, काही मुलं आमची रिक्षाने आली. ज्या माध्यमातून पोचता येईल अशा माध्यमातून पोचण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला. जवळपास काही काही महिलांनी छोट्या बाळांना घेऊन रस्त्यावरती 5-5 तास उभे राहून देखील 15-15 तास गाडीने एकतर्फी प्रवास, मतदान करून परत 15 तास प्रवास, 2-2 दिवस त्या गाडीमध्ये घालवले, बसमध्ये घालवले. प्रचंड त्रास सहन करून मतदानाला आम्हाला यायचं आहे, पोचायचं ही जिद्द उराशी बाळगून अनेक मतदार इथे येऊन पोचले आणि हा त्यांच्यामुळे खरं तर आम्हाला आज हा विजय पाहायला मिळतोय. त्या सर्वांचं मी खरोखर मनापासून आभार मानतो की त्या सर्वांच्यामुळे आज हा शिवसेनेचा हा विजय आम्हाला मिळालेला आहे. परंतु नक्कीच दापोली मतदारसंघामध्ये विकास कामांनाच महत्त्व आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मला कल्पना आहे की हा विजय मिळाल्याच्या नंतर फक्त विरोधकांना फक्त EVM मध्ये घोटाळा ही एकच गोष्ट त्यांना दिसते. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ज्यावेळेला 8,000चं मताधिक्य मिळालं होतं त्यावेळेला त्यांना EVMचा घोटाळा वाटला नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी पुन्हा सत्ता स्थापन करणार असं जे घोषणा देत होते त्यावेळेला त्यांना EVMचा घोटाळा वाटला नाही. दापोली 2-3 दिवसापूर्वी मोर्चा काढला गेला, EVM मध्ये घोटाळा झालाय. माझं त्यांना चॅलेंज आहे की तुम्ही एखादं गाव घ्या, त्या गावाची वाडी घ्या आणि त्या वाडीमध्ये तुमची असलेली मतं आणि माझी असलेली मतं ही तुम्ही लोकांना समोरासमोर उभे करा आणि आकडेवारी समोर आणा. फक्त मोर्चे काढून जनतेमध्ये गैरसमज पसरवण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला जनता देखील दाद देणार नाही. जनतेला सत्य कळलेलं आहे आणि खरं तर आमचं मताधिक्य कमीत कमी 35 ते 40 हजारापर्यंत आम्ही पोहोचलो होतो. आमचे जवळपास 12 ते 15 हजार मतदार आमचे त्या गाड्यांच्या त्या विषयामुळे मतदानाकरता येऊ शकले नाहीत.
परंतु आज 35-40 हजाराचं मताधिक्य ज्यावेळेला जनता आम्हाला देते, त्याचा अर्थ असा होतो की आम्ही मागच्या 5 वर्षामध्ये केलेले विकास कामं, त्या विकास कामांची जाणीव जनतेला आहे आणि जनतेला फक्त आणि फक्त विकास कामच हवी आहेत. भांडणं लावणारा माणूस जनतेला आमदार म्हणून नको हवा होता आणि म्हणून त्याला दुसऱ्यांदा घरात जनतेने बसवलेलं आहे. पण हाच आहे की जनतेने शेवटी आम्ही जे स्वप्न घेऊन ह्या दापोली मतदारसंघामध्ये उतरलेलो आहोत ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जनतेने आम्हाला कौल दिलेला असं मी मानतो. शेवटी फक्त गावामध्ये हेवेदावे तयार करून, कुटुंबामध्ये भांडणं लावून, भावाभावामध्ये भांडणं लावून राजकारण करण्याची नीती आमची नाही. आम्ही गावागावामध्ये विकास कामं करतोय आणि जे मी पुढच्या 5 वर्षाचं जे विजन मी समोर ठेवलंय की माझ्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त उद्योग आले पाहिजेत. मंडणगडची जी मेजर MIDC आता आपण करतोय त्याच्यावरती मी जास्त भर दिला. कोको कोला कंपनी आम्ही आणली, तिथे आम्ही त्या माध्यमातून आम्ही रोजगाराची निर्मिती करतोय. म्हणजे उद्योगावरती भर द्यायचा आणि आमच्या तरुणांना त्यांनी तिथे बेरोजगार तरुणांना तिथे रोजगार उपलब्ध करून द्यायचा, हे जे आम्ही दृष्टिकोन ठेवून चाललोय त्याला जनतेने साथ दिलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं मी त्याच वेळेला म्हटलं होतं की किती विरोधकांमधल्या किती मोठ्या नेत्यांनी सभा घेतली तर सुद्धा जनतेला नेत्यांमध्ये आता महाराष्ट्र स्तरावरच्या विरोधी नेत्यांमध्ये आता रस राहिलेला नाही. जनता आता भावनिक नाही. आता आजचा तरुण हा अतिशय प्रॅक्टिकल आहे. त्याला रिझल्ट पाहिजे, त्याला विकास पाहिजे, त्याला रोजगार पाहिजे, त्याला उद्योग पाहिजे, त्याला हे राजकारण नको आहे. आणि म्हणून ते द्यायचा शब्द आम्ही जो दिला आहे त्या दृष्टीने आम्ही जी पावलं आता उचललेली आहेत त्याला जनता हा प्रतिसाद देते. त्याचाच परिणाम ह्या निकालामध्ये आम्हाला पाहायला मिळतोय. आणि भविष्यात देखील नक्कीच आम्ही जो शब्द दिला तो पूर्ण करायचा आमचे प्रामाणिकपणे प्रयत्न असतील.
वाटाघाटी किंवा सीएम साहेबांच्या शपथविधी याविषयी काय तारखा वगैरे?
हे मला वाटतं आज रात्री किंवा उद्यापर्यंत निर्णय अंतिम होईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नक्की कोण असेल त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल. आज दिल्लीला बैठक आहे, त्या बैठकीनंतर तो अंतिम निर्णय होईल. आणि मला वाटतं 2 किंवा 3 तारखेला हा शपथविधी होऊ शकतो. माननीय पंतप्रधान महोदय देखील त्या शपथविधीला येतील असा आमचा विश्वास आहे आणि त्यांची तारीख मिळाल्यानंतर लगेच हा शपथविधी सोहळा पार पडेल आणि 2 ते 5 तारखेच्या आतमध्ये महाराष्ट्राला पुन्हा एकदा महायुतीचे सरकार मिळेल. ना म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षांच्या नंतर इतकं मोठं मताधिक्य एका गठबंधनाला मिळालेलं आहे आणि ह्याला कारणीभूत आहे मागच्या 2.5 वर्षामध्ये, 5 वर्ष देखील महायुतीला मिळाले नाहीत. फक्त 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये केलेली कामं, महाराष्ट्रामध्ये जनहितासाठी आणलेल्या योजना, त्या योजना जनतेपर्यंत पोहोचण्यामध्ये लोकप्रतिनिधी देखील आणि कार्यकर्ते देखील यशस्वी झाला आणि म्हणूनच हे इतकं मोठं यश आम्हाला पाहायला मिळतंय. आज <coughs> नक्कीच महायुतीचे मुख्यमंत्री बसणार म्हटल्यानंतर महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये हे आनंदाचं वातावरण आहे आणि अशाच पद्धतीने महायुती मजबूतीने पुढे जात राहील. त्यांची इच्छा असते की आमचा आमदार हे मंत्री व्हावेत, परंतु नक्कीच सन्माननीय शिंदे साहेबांनी जेव्हा दापोली जाहीर सभेमध्ये सांगितलं की तुम्ही योगेशला आमदार करा, मी त्याला नामदार करेन, परंतु आज शेवटी राजकीय परिस्थितीचा विचार करता मला त्यांच्यावरती कुठलाही दबाव टाकायचा नाही. त्यांना जो योग्य निर्णय वाटेल तो योग्य निर्णय त्यांनी द्यावा. भविष्यामध्ये जर का त्यांनी जगा कुठली जबाबदारी माझ्या खांद्यावरती दिली तर नक्कीच त्या संधीचं सोनं करण्याचं काम yogesh kadam करेल.
दादा, महायुतीला प्रचंड.
संकल्पना, त्यांच्या संकल्पनेतून ह्या योजनेचा जन्म झाला आणि महाराष्ट्रामधील प्रत्येक महिलेला अभिमान वाटेल अशा पद्धतीचं ही योजना ही सरकारच्या तर्फे ही राबवली गेली. आणि आम्ही जेव्हा प्रचार करत होतो त्याच वेळेला आम्हाला जाणवत होतं, विरोधकांच्या घरामधल्या महिलांनी देखील तिथे आम्हाला शब्द दिला की आमची पुरुष मंडळी काय करतील हा त्यांचा निर्णय आहे, परंतु ज्या व्यक्तीने, ज्या आमच्या लाडक्या भावाने आम्हाला प्रत्येक महिन्याला 1,500 रुपयाचा आम्हाला आर्थिक बळ दिलेलं आहे, आम्ही त्यांनाच मतदान करणार, हे विरोधकांच्या घरामध्ये देखील आम्हाला महिला सांगत होत्या. आणि त्याच वेळेला आमच्या लक्षात आलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही पुढच्या येणाऱ्या निकालाच्या दिवशी आमच्या विजयाचा पाया ठरेल आणि तेच खरं झालं. सगळ्या लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री साहेबांना, शिंदे साहेबांना, लाडक्या भावाला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत आणि म्हणून ह्या विजयामध्ये त्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे.